Uddhav ठाकरेंच्या दिल्ली वारीबाबत रोज वेगवेगळे आणि नवे खुलासे समोर येत आहेत. आपल्याला महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करावा अशी मागणी काँग्रेस श्रेष्ठींना करण्यासाठी Uddhav Thackeray दिल्लीला गेल्याचं सांगण्यात येत होतं. मात्र आता या दिल्ली दौऱ्याबाबत पुन्हा एक वेगळीच बातमी पुढे आली आहे. उद्धव ठाकरेंनी आपल्या दिल्ली दौऱ्यात एका गुंडाची भेट घेतल्याचा आरोप करण्यात येतोय. शिवाय इलेक्शन फंड जमा करण्यासाठी ठाकरेंनी ही भेट घेतल्याचंही बोललं जातंय. पण हा गुंड नेमका कोण आहे, त्याचा इतिहास काय आहे, हे आरोप कुणी केलेत आणि उद्धव ठाकरेंना या गुंडाची भेट घेण्याची गरज का पडली असावी याबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे नितेश काळे. नुकताच उद्धव ठाकरेंनी 3 दिवसाचा दिल्ली दौरा केलाय. या दौऱ्यात त्यांनी काँग्रेस पक्षश्रेष्ठींसह इंडिया आघाडीच्या अनेक नेत्यांची भेट घेतली. एवढंच नाही तर उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचा चेहरा निश्चित करावं यासाठीच हा दौरा असल्याचंही सांगण्यात आलं. मात्र सध्या उद्धव ठाकरेंचा हा दिल्ली दौरा एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आलाय. या दौऱ्यात उद्धव ठाकरेंनी एका गुंडाची भेट घेतल्याची माहिती पुढे आली. दक्षिण आफ्रिकेत अब्जावधींचा रँड घोटाळा करणाऱ्या गुप्ता बंधूंपैकी एक जण दिल्लीत आला होता. या गुप्ताची उद्धव ठाकरेंनी भेट घेतली असल्याचा आरोप शिवसेना खासदार naresh mhaske यांनी केलाय. या गंभीर आरोपानंतर सगळीकडे एकच खळबळ उडाली आणि या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी नरेश म्हस्केंनी केली आहे. उद्धव ठाकरेंनी तब्बल अर्धा तास या गुंडाची भेट घेतली असल्याची माहिती आपल्याकडे असल्याचा दावा त्यांनी केलाय. आता हे गुप्ता बंधू नेमके कोण आहेत आणि त्यांच्यावर कोणते आरोप आहेत हे बघूया. 1990 मध्ये Gupta Brothers म्हणजेच अतुल, राजेश आणि अजय गुप्ता हे 3 गुप्ता बंधू दक्षिण आफ्रिकेत गेले आणि तिथे त्यांनी आपला व्यवसाय सुरू केला. उत्तर प्रदेशातील सहारनपूर इथं राहणारे Gupta Brothers यांचं दक्षिण आफ्रिकेत मोठं नाव बनलं. दक्षिण आफ्रिकेचे राष्ट्राध्यक्ष jacob zuma यांच्याशी त्यांचे जवळचे संबंध होते. jacob zuma यांच्याशी असलेल्या संबंधांच्या आधारे गुप्ता बंधूंनी दक्षिण आफ्रिकेत मोठ्या प्रमाणात हेराफेरी आणि घोटाळे केल्याचा आरोप आहे. शिवाय या गुप्ता बंधूंनी दक्षिण आफ्रिकेतील कंपन्या आणि राजकारणात प्रचंड हस्तक्षेप केला. तिथले मंत्री आणि अधिकाऱ्यांना त्यांच्या पदावरून हटवून तिथे आपल्या लोकांच्या नियुक्त्या केला आणि याच लोकांच्या मदतीने त्यांनी अनेक घोटाळे केलेत. याशिवाय देहरादून मधील एका बिल्डरच्या आत्महत्या प्रकरणातही पोलिसांनी गुप्ता बंधूंना अटक केली होती. आता याच गुप्ता बंधूंपैकी एकाची ठाकरेंनी भेट घेतल्याचा आरोप करण्यात येतोय. Uddhav Thackeray आणि गुप्ता या दोघांची भेट उघड होऊ नये यासाठी संजय राऊतांच्या दिल्लीतील घराच्या परिसरातले सीसीटीव्ही बंद ठेवले असतील, पण या भागातल्या रस्त्यांवर सीसीटीव्ही असून यात हा प्रकार उघड होईल. त्यामुळे तपास यंत्रणांनी या प्रकरणाची दखल घेऊन चौकशी करावी अशी मागणी नरेश म्हस्केंनी केली आहे. परंतु उद्धव ठाकरेंनी या गुंडांची भेट का घेतली असावी हा मोठा प्रश्न आहे. तर सत्ता गेल्यामुळे Uddhav ठाकरेंकडे कट आणि कमिशनचे कंटेनर येणं बंद झाले, त्यामुळे आता इलेक्शन फंड जमा करण्यासाठी ठाकरेंनी गुप्ता बंधूंची भेट घेतली नसेल ना, असा संशयही नरेश म्हस्केंनी व्यक्त केलाय. एवढंच नाही तर संजय राऊतांच्या बंगल्यात 7 तारखेला संध्याकाळी काळ्या काचेच्या गाडीतून कोण आलं होतं आणि वादग्रस्त गुप्ता बंधूंना uddhav thackeray नक्की कशासाठी भेटले असा प्रश्नही म्हस्केंनी विचारलाय. शिवाय राष्ट्रवादीच्या एका नेत्याला मुख्यमंत्री व्हायचंय, यात उद्धव ठाकरेंचा अडसर येऊ नये म्हणून त्यांना अडकवण्यासाठी संजय राऊतांनीच तर गुप्ता बंधूंची भेट घडवून आणली नसेल ना, असा संशयही नरेश म्हस्केंनी व्यक्त केलाय. मला मुख्यमंत्री पदाची अपेक्षा नाही असं म्हणणाऱ्या उद्धव ठाकरेंचा केवळ मुख्यमंत्री पदासाठीच हा सगळा खटाटोप चाललाय का? आणि नरेश म्हस्केंनी म्हटल्याप्रमाणे sharad pawar गटाला मुख्यमंत्री पद मिळण्यासाठी संजय राऊतांनीच ही भेट घडवून आणली आहे का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि maha MTBच्या YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.